आणि आता बातमी आहे अर्थातच भारतावरती घोंगावणाऱ्या संकटाची. इथिओपियामध्ये एक ज्वालामुखी 12,000 वर्षांनंतर अचानक फुटलाय आणि या स्फोटातनं निघणारा धूर सुमारे 15 किलोमीटर उंचीपर्यंत पोहोचलाय आणि लाल समुद्र पार करत येमेन आणि ओमानपर्यंत पसरलेला आहे. राखेच्या ढगांचं हे संकट भारतापर्यंत आलेलं आहे. ताशी 130 किलोमीटर वेगानं राखेचे हे ढग भारतात पोहोचलेत. त्यामुळे भारतात हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. याचा मोठा परिणाम भारतावरती झाला आहे. अनेक विमान उड्डाणं रद्द करण्याची वेळ भारतावरती आली आहे. वातावरणात त्यामुळे मोठा बदलही पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी फक्त धुळीचं साम्राज्य आहे. राजस्थानच्या जोधपूर आणि जैसलमेरमध्ये हे ढग पोहोचलेत. त्यानंतर ते दिल्लीच्या दिशेनेही सरकलेत. राखेचे बारीक कण हे विमानाच्या इंजिनांना चांगलीच बाधा करू शकतात, गंभीर नुकसानही पोहोचवू शकतात. त्यामुळे विमान उड्डाणं ही रद्द करावी लागलेली आहेत. तर प्रचंड असे हे धुराचे लोट आहेत, धुळीचे लोट आहेत, ज्याचा फटका भारताला बसतोय. तर इथिओपियामध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर निर्माण झालेल्या राखेच्या ढगांच्या पार्श्वभूमीवर एअर इंडियानं प्रवाशांसाठी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. परिस्थितीवर सातत्यानं लक्ष ठेवलं जात असून ऑपरेटिंग क्रू नियमित संपर्कात आहेत असंही एअरलाइन्सनं म्हटलंय. प्रवासी, क्रू आणि विमानाच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात आहे. तसंच सर्व आवश्यक खबरदारीच्या उपाययोजना सुद्धा घेण्यात येत आहेत असं एअर इंडियानं म्हटलंय. त्यामुळे इथिओपियाच्या या तब्बल 12,000 वर्षांनी उलटलेल्या ज्वालामुखीनं निर्माण झालेली राख भारतासाठी ही धोकादायक ठरते.